स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक खूप महत्त्वाची माहिती. तर बघा, गुरुचरित्र पारायणाबद्दलची व्हिडिओ सध्या येत आहे. तर त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला मला जेवढी शक्यतो जेवढी माहिती सांगता येईल तेवढी माहिती सांगण्याचा प्रयत्न मी करत आहे. आणि आत्ताचा जो हा व्हिडिओ मी शूट करते तो व्हिडिओ मी असा थोडा वेगळा करायचा विचार केला. म्हणजे मी जस्ट एक मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक व्हिडिओ शूट करत होते माझ्या हिंदी चॅनलसाठी आणि त्यामध्ये मी असं लाईट बंद करून व्हिडिओ शूट केला, मला खूप भारी वाटलं. म्हणून मग मी विचार केला की चला अशाच पद्धतीने आपलाही हा व्हिडिओ शूट करावा. तर व्हिडिओची माहिती आज जी आहे ती म्हणजे आपण बघणार आहोत की आता आपण गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत, तर आपल्याला चुकूनही ह्या पद्धतीचे कपडे आपल्याला ह्या वेळेस घालायचे नाहीये. आता काय होतं ना, बऱ्याचशा जणांना प्रश्न पडतो की सुचिरभूत म्हणजे काय, धृत वस्त्र म्हणजे काय किंवा कोरे वस्त्र म्हणजे काय, तर हे लक्षात येत नाही. मग त्यामुळे काय करतात, धृत वस्त्र म्हणले की अगदी कालचा गाऊन जो धुवून ठेवलेला आहे तो गाऊन सुद्धा घातला की ते धृत वस्त्र होतं, असं नाही. तर बऱ्याचशा गोष्टी ज्या चुकीच्या आपण भ्रम पाळून घेतो त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगू इच्छित आहे. तर चुकूनही या पद्धतीचे कपडे तुम्हाला घालायचे नाही. त्याचबरोबर ह्या काळात तुमचे आचार विचार कसे असावे, तुम्ही पारायण करताय आणि मग त्यानुसार तुमचे आचार विचार, तुमचं आचरण, तुमचे सगळ्या गोष्टी ह्या कशा असाव्या ह्याबद्दल सुद्धा आपण विचार करणार आहोत. तर चला व्हिडिओची माहिती सुरू करण्याच्या आधी आपलं स्वामींचं जप करूया. श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त कमेंट्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. खूप कमी कमेंट्स करता तुम्ही, त्यापेक्षा पटापट श्री स्वामी समर्थ आपल्या महाराजांचा जप करा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं ते नक्कीच मिळेल. चला व्हिडिओची सुरुवात करण्याच्या आधी एक गोष्ट सांगते. बघा कसं असतं ना, आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो तर गुरुचरित्राचं पारायण हे असं दिव्य पारायण आहे ना की ह्यामध्ये तुम्हाला कोणत्याही गोष्टी ज्या आहेत त्या साध्यापणाने नाही घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्ही आत्ता काहीतरी विशेष करत आहे असं तुम्हाला बघायचंय. सगळ्यात महत्त्वाचं बघा, गुरुचरित्र पारायण हे कोणीही करू शकत नाही. कोणालाही अगदी हे लहान मुलांचा खेळ नाही. कोणीही म्हटलं की मी गुरुचरित्र पारायण करेल, जोपर्यंत दत्तगुरूंची आज्ञा होत नाही तोपर्यंत हे पारायण तुम्ही करू शकत नाही. मी माझ्या स्वतःच्या आयुष्यात 2 वर्षापूर्वी हे पारायण केलं. याआधी मला हे पारायण काय होतं काय नव्हतं काहीही माहिती नव्हतं. पण त्यानंतर जे माझ्या आयुष्यात बदल झाले, ज्या गोष्टी माझ्या आयुष्यात बदलल्या, त्यानंतर सगळ्या गोष्टी कसं पलटलं हे मला माहिती आहे का. आणि त्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगते, तुमच्या आयुष्यात तुमच्या ह्याच्यात तुम्ही कधी गुरुचरित्राचं पारायण करणार आहात हे दत्तगुरूच ठरवतात, हे स्वामीच ठरवतात, हे आपण ठरवत नाही. त्यामुळे ही एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा. आता बघा, सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला जर का गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर सर्वात महत्त्वाचं तुम्ही तुमचे जे ज्या कोणत्या पद्धतीचे कपडे घालायचे. आता स्त्री असतील तर त्यांनी साडीचं घालायची. साडीचं का, तर साडीमध्ये आपण व्यवस्थित डोक्यावर पदर घेऊ शकतो, आपण आपल्या खांद्यावर पदर घेऊ शकतो, कारण तो रिस्पेक्ट असतो, तो मान असतो आपल्या देवतांना, आपल्या कुलदेवतांना, आपल्या देवांना, दत्तगुरूंना, स्वामींना रिस्पेक्टफुली आपण त्या गोष्टी देत असतो, आपल्या सेवा करत असतो, म्हणून त्या गोष्टी असतात. अगदीच तुम्ही कालची साडी घातली किंवा कोणती साडी, आता तुम्हाला सांगते, बऱ्याचशा स्त्रिया एकच साडी नेमून ठेवतात, पारायण होऊस तर किंवा वाचन होऊस तर तेवढंच घालतात आणि त्यानंतर काढून ठेवतात. असंही बरेचसे लोकांनी म्हणजे सवळं पद्धतीने तेच फक्त वापरायचं देवाच्या गोष्टी करूस तर, मग तो तेव्हा मग दुसरीकडे कुठंच हात लावायचं नाही. पण काय होतं ना, आपल्याला मध्ये आधी उठावं लागतं किंवा काहीतरी घरात घ्यायला जावं लागतं. तर तुम्ही धृत वस्त्र म्हणजे कोरे, धृत वस्त्र म्हणजे चांगले, आपला साडी वगैरे असेल तर ते घालून तुम्ही ते व्यवस्थित धुतलेलं असावं. समजा इन केस कधी पाळीच्या काळात चुकून वापरलं गेलं असेल तर कधी कधी का होतं असं अचानक येऊन जाते, आपल्याला कळत नाही, तर मग त्यावेळेस जर का वापरलं गेलेलं असेल तर ते व्यवस्थित वॉश करावं. मी तर तुम्हाला एक टिप देईल इथे, जेव्हाही तुमच्या नवीन कपड्यांमध्ये किंवा कोणतेही नवीन कपडे किंवा रेग्युलर कपडे मध्ये तुम्हाला अचानक कळतं की तुमचे आता इथे पिरियड झालेले आहेत, तर ते वस्त्र तुमचे 4 दिवस झाले म्हणजे ते वस्त्र तुम्ही वॉश करा, म्हणजे ज्या दिवशी घातले त्याच्या दिवशी वॉश करा, पण परत 4-5 दिवस झाले की ते परत एकदा म्हणजे ते एकदा वॉश करा. कारण त्याने काय होतं, ते आपण न कळत जर का अशा ठिकाणी घातलं गेलं तर आपल्याला त्याचं पाप लागू नये म्हणून त्या गोष्टी असतात. शक्यतो असं करावं. बघा, या मागची ज्याची त्याची ज्याची त्याची जशी इच्छा आहे तो तसं करू शकतो. तर तुम्हाला तेच घालायचं. शक्यतो ड्रेस घालू नका. अगदीच खूप काही असेल तर ओढणी घेणं गरजेचंच आहे, कारण ते सुद्धा आपल्याला डोक्यावर घ्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे डोक्यावर पदर का घेतो आपण, तर ते एक रिस्पेक्ट असते, ती एक आपल्याला एक आपलं आपल्या परंपरेचं आचरण आहे, तर ते तुम्हाला करायचं असतं. ती एक गोष्ट आहे. आणि स्त्रिया हे करू शकतात, मुली वगैरे असतील तर त्यांनी सुद्धा साडी घातली तर अतिउत्तम. आणि ड्रेस घालायचा असेल तर तुम्ही ती गोष्ट लक्षात ठेवा की ओढणी घ्यायची आहे. प्रॉपर तुमच्या अंगावरचे अलंकार असायला हवे. टिकली, तुम्ही म्हणाल तुम्ही टिकली नाही लावली, मी लावली आहे, इथे बघा, इथे बघू शकता ते लाईट, आता आज मी कमी लाईट घेतली आहे तर त्याच्यामुळे दिसत नाहीये. अलंकार तुमचे, जसं तुमची टिकली, कानातले, गळ्यातलं, बांगड्या, पैंजण, हे जेव्हा पारायण करत आहात त्यावेळेस तुम्हाला ते घालणं गरजेचं आहे. या गोष्टी महत्वाच्या आहेत. आता माणसांनी काय करावं, तर त्यांनी सवळं पाळावं. सवळं म्हणजे जे अंगावर पंचा असतो तो पंचा घ्यावा आणि तुम्हाला खाली सवळं म्हणजे धोतर घालायचं आहे. तर ते धोतर तुम्ही तेवढ्या काळातच वाचन पुरतंच घालावं, ते तेवढंच करावं. पॅन्ट, टी शर्ट, शर्ट कुठल्याही प्रकारचं चालणार नाही. स्त्रियांनी सुद्धा गाऊन किंवा नाईट सूट किंवा धुतलेलं आहे म्हणून ते घालायचं नाही, चालणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर रंग कोणते घालावे, तर रंग पिवळा रंग, ऑरेंज कलर, नारंगी रंग, ऑरेंज कलर तुम्ही घातलं तर अतिउत्तम. लाल रंग, हिरवा रंग घालू शकता. असे ब्राईट कलर्स जे आहे ते घाला, मन पण प्रसन्न वाटतं, छान वाटतं. त्याचबरोबर वेगळ्या वेगळ्या 7 दिवसाच्या साड्या तुम्ही काढून ठेवू शकता, त्या तुम्ही घालू शकता. त्याचे अलंकार, मॅचिंग अलंकार तुम्ही घालू शकता किंवा साध्या काचीच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, काळपट कपडे घालू नये. काळ्या रंगाचे, ग्रे कलरचे, नेव्ही ब्लू, खूप डार्क नेव्ही ब्लू, काळपट नेव्ही ब्लू असतो तसा रंग घालू नये. तर हे जे ग्रे कलर आहे तो रंग घालू नये शक्यतो. या गोष्टी सहसा पिवळा रंग घातला तर अतिउत्तम, कारण आपल्या दत्तगुरूंना, स्वामींना पिवळा रंग खूप आवडतो, तर ते पण आहे. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी घ्या. सवळं असेल तर सवळं पिवळ्या रंगाचं असेल तर पिवळ्या रंगाचा वापरा. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर आचार विचार आता कसे असावे, तर तुम्ही तिथे पोथी वाचताय आणि दिवसभर याला शिव्या दे, त्याला असं बोल, त्याला वाईट बोल, हिचं काहीतरी, तिने असंच केलं, त्यांनी तसंच केलं, मग ऑफिसमध्ये आहे तर तुम्ही मग इकडे बसून त्याची चुगली करताय, तिथे बसून त्याच्याबद्दल असं बोलताय, असं अजिबात आपल्याला करायचं नाही. आचार विचार हे खूप स्वच्छ असावे. कमीत कमी पारायण काळात खूप कमी बोलावं असं म्हटलं जातं. जेव्हा आपण पारायण करत आहोत तेव्हा खूप कमी बोलावं, कमी बोलावं, कारण आपण जे वाचतो त्याच्याबद्दलच विचार आपल्या डोक्यात फिरायला हवे. आणि त्याचबरोबर तुम्ही जे वाचलंय ना ते तुम्ही लोकांना सांगा, ते तुम्ही तुमच्या मुलांना सांगा, तुमच्या फ्रेंड्समध्ये त्यांना सगळ्यांना सांगा. हे महत्त्वाचं आहे. त्यापेक्षा बघ तिने आज कसे कपडे घातले, त्याने कसं केलंय, त्याने कामच केलं नाही, तर त्या गोष्टी ह्यावेळेस करायच्या नाही. तुमचं आचरण चांगलं असावं, शुद्ध असावं, चांगलं बोलावं, ह्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्याने असं केलं, त्याने तसं केलं, ह्या गोष्टी करायला आपलं आयुष्य पडलेलंच असतं. पण कमीत कमी 7 दिवसात ह्या पारायण काळात तरी तुम्ही असं आचरण करू नये. विचार चांगले असावे, लोकांच्या प्रगती मार्गावरचे विचार असावे, ह्या गोष्टी लक्षात घ्या. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण माहितीपूर्वक व्हिडिओज मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येत आहे. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.